शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या टॅक्सी व रिक्षा चालक व इतर वाहनांचा चालक मालक यांच्या विविध प्रश्न समस्या सामाजिक काम महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने करण्यात येते. नाशिक शहरात महाराष्ट्र वाहतूक सेनेचे कार्य जोमाने सुरू आहे. शुक्रवारी वाहतूक सेनेच्या तीन शाखेचे उद्घाटन वडाळा नाका, कोणार्क नगर व जत्रा हॉटेल परिसरात मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी खासदार हेमंत गोडसे, माजी मंत्री बबननाना घोलप, महाराष्ट्र वाहतूक सेना राज्य अध्यक्ष उदय दळवी, शिवसेना महानगर प्रमुख महेश बिडवे, वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष अझीम सय्यद, महाराष्ट्र वाहतूक सेना संपर्क प्रमुख देवानंद बिरारी, छबू नागरे, दस्तगीर पानसरे आदींसह रिक्षा टॅक्सी चालक मालक उपस्थित होते. शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना शाखा उद्घाटन व कोणार्क नगर येथे संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनासह पदनियुक्ती करण्यात आली. यावेळी शनिवारी माजी मंत्री बबननाना घोलप यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा कोरोना योद्धा म्हणून सत्कार करत वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी कोरोना काळात जनतेची सेवा करता करता कोरोना होऊनही नागरिकांची सेवा करणाऱ्या खासदार हेमंत गोडसे यांचाही कोरोना योद्धा म्हणून सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार हेमंत गोडसे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की महाराष्ट्र वाहतूक सेनेचे कार्य कौतुकास्पद असून लॉकडाऊन काळात सदर वाहतूकदारांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. हे नुकसान भरून काढण्यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणार असल्याचे सांगितले.
वाहतूक सेना ज्या प्रकारे आदरणीय शिवसेना प्रमुखांनी ज्या उद्देशाने या सर्व वाहिन्यांची निर्मिती केली, तर या ठिकाणी दळवी साहेब सांगायला निश्चित अभिमान वाटतो का वाहतूक सेनेचं कार्य हे उल्लेखनीय आहे. या संपूर्ण कोरोनाच्या काळामध्ये मी सातत्यानं अझीमभाई त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांच्या संपर्कात होतो. इतर सर्व ठिकाणी अनेक ठिकाणी बंद होते, अनेक विभाग विभागांचे कामं बंद होते, परंतु चोवीस तास वाहतूक सेनेचं काम या ठिकाणी चालू होतं. आणि मला असं वाटतं का अझीमभाईच्या माध्यमातून जवळजवळ तीस ते पस्तीस हजार कुटुंबांना अन्नदान करण्याचं काम त्या ठिकाणी अझीमभाई त्यांच्या सर्व सहकार्यांनी केलं. निश्चितच ही एक खूप अभिमानाचा विषय आहे. सातत्यानं गेले दोन तीन वर चार पाच वर्षापासून आपण बघतो का वाहतूक सेनेचे कुठलेही विषय असले तर अझीमभाई सातत्यानं सर्वच आपल्या संघटनेची मदत लागत असेल, लोकप्रतिनिधींची मदत लागत असेल, त्यानंतर नानांचं तर सातत्यानं मार्गदर्शन आम्हा सर्वांना राहत असतं आणि म्हणून सगळ्यांच्या मार्गदर्शनानं अनेक विषय त्यांनी मार्गी लावायचं त्या ठिकाणी काम केलं. दळवी साहेबांनी जी काही मागणी केंद्राकडे केली, खास करून सहा महिने जर आपल्या गाड्या ह्या जर चालल्याच नाही तर त्याचा रोड टॅक्स असेल, त्याचा इन्शुरन्स असेल, असा हा माफ केला जावा आणि निश्चित आपण या संदर्भामध्ये निश्चित प्रयत्न करू. अशा.
माजी मंत्री बबन घोलप यांनी सदर वाहन चालकांच्या समस्यांसंदर्भात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा करणार असल्याचे सांगितले व कोरोनाच्या काळात मी वाढदिवस साजरा करणार नसल्याचे सांगितले.
महाराष्ट्रामध्ये ठाकरे सरकार आहे आणि निश्चितपणानं तुम्हाला हा जो काही सहा महिन्याचा टॅक्स आहे तो माफ झाल्याशिवाय राहणार नाही. मी सुद्धा उद्या परवा उद्धव साहेबांची भेट घेणार आहे, अनिल परब साहेबांची भेट घेणार आहे आणि हा विषय निश्चितपणानं मांडणार आहे. आपण अतिशय कष्टाने ही वाहतूक सेना कशी उभी केली याची आम्हाला माहिती आहे. एकतर ही संघटना स्थापन केल्यानंतर पोलिसांचा त्रास, आरटीओचा त्रास, सातत्यानं आमच्या पाठीमागे ड्रायव्हरच्या मालकाच्या पाठीमागे गाड्या असायच्या. आम्ही चार पाच बैठका आरटीओ मध्ये घेतला आणि त्यांना सांगितलं की तुमची एक लिस्ट बनवून द्या, आमच्या गाडीला काय पाहिजे, आम्ही सगळं पूर्ण करतो, पण गाडीला शिट्टी मारली नाही पोलिसांनी. आणि आम्ही ते सगळं अजिमभाईच्या मदतीनं त्या ठिकाणी सगळ्या पूर्तता करून दिल्या. आज आमच्या वाहतूक विद्यार्थी वाहतूकच्या गाडीला कोणताही पोलीस आडवा येत नाही, खरंय का नाही? हा, ही सगळ्या गोष्टी आपण करतो आहोत. हे करत असताना तुमची एकजूट महत्वाची आहे. ज्या दिवशी आवाज दिला त्या दिवशी तुम्ही धावून आलं पाहिजे आणि ज्या दिवशी संघटना एखादा आदेश काढेल त्या आदेशाचं पालन केलं पाहिजे.
तसेच महाराष्ट्र वाहतूक सेना राज्य अध्यक्ष उदय दळवी यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
सन्माननीय खासदार साहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की हा वाहतूकदार ही ट्रान्सपोर्ट इंडस्ट्री ही ॲडव्हान्स टॅक्स भरणारी इंडस्ट्री आहे आणि गेले सहा महिने हा संपूर्ण वाहतूकदार लॉकडाऊनच्या काळामध्ये भरडला गेलेला आहे. मग गाडीचे टॅक्स असतील, गाडीचा इन्शुरन्स असेल, गाडीचे इतर कर असतील, या सगळ्या माध्यमातून ॲडव्हान्स टॅक्स भरणारा सरकारला, मग केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या सर्वांना ॲडव्हान्स टॅक्स भरणारी इंडस्ट्री म्हणून आहे. आम्ही सन्माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब यांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांच्याशी आम्ही मेलनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. खासदार साहेब, आप, आमची आपणास विनंती आहे की आम्ही अशी मागणी केलेली आहे की सहा महिने लॉकडाऊनच्या काळामध्ये आमची वाहनं चालली नाहीत. गेल्या सहा महिन्यामध्ये आम्ही कोणताही व्यवसाय केलेला नाही आहे, तर आम्ही केंद्र सरकारला, परिवहन मंत्र्यांना आम्ही विनंती केलेली आहे की आमचा सहा महिन्याचा जो कर भरलेला आहे तो सहा महिन्याचा कर आम्हाला पुढे एक्सचेंज करून मिळावा.
यावेळी मान्यवरांच्या हस्ते कोरोना योद्धा व पदाधिकारी यांचा पदनियुक्ती करत सन्मान करण्यात आला. जिल्हा अध्यक्ष अजिम सय्यद यांनी केलेल्या कोरोना काळात त्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी माजी मंत्री बबन नाना घोलप, खासदार हेमंत आप्पा गोडसे, महाराष्ट्र वाहतूक सेना अध्यक्ष उदयजी साळवे, छबू नागरे, जिल्हा प्रमुख अजिम सय्यद, संपर्क प्रमुख देवानंद बिरारी, महेश बिडवे, उपजिल्हा प्रमुख श्याम फर्नांडिस, दस्तगीर रंगरेज, दस्तगीर पानसरे, सुनील मोरे, ज्ञानेश्वर कडलक आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.